नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 11 एप्रिल. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना अलर्ट आहे. जो काही कमी दाब आहे महाराष्ट्रालगतच्या पूर्वी भागावर आणि उत्तरी भागावर सक्रिय आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात बहुतांश भागामध्ये आज बदल बघायला मिळाला असेल, तर काही भागामध्ये आजही वादळी पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही भागांना गारपिटीचा अलर्ट आहे. आपण या व्हिडिओमध्ये आता लगेच दुपारनंतर रात्री मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर रात्रीपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे, कोणत्या भागामध्ये गारपिटीचा अलर्ट आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस होऊ शकतो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, दक्षिण कोकणाच्या टोकापासून इकडं सावंतवाडीपासून तर इकडं नागपूर विभागापर्यंत अशा पद्धतीने एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. यामुळे या पट्ट्यात देखील वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. त्याचबरोबर विदर्भ आणि आसपासच्या परिसरावर तसेच नाशिकच्या उत्तरी भागावर तसेच इकडं तामिळनाडूपर्यंत, आंध्र प्रदेश, बंगालच्या उपसागरापर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. यामुळे राज्यातील वातावरणात झपाट्याने बदल होऊन काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले आहे. तर आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर नागपूर विभागामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. हे जे वातावरण आहे नागपूर आणि अमरावती विभागातील वातावरण हेच संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही भागामध्ये पूर्वेकडे पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी दक्षिण पश्चिम दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यांमध्ये देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, दुपारनंतर संध्याकाळपर्यंत अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा तसेच इकडं वाशिम या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी हा पाऊस जोरदार वाऱ्यासह होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी या भागांमध्ये देखील गारपिटीचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील एकदमकडेचे जे काही पूर्व भागातील जिल्हे आहे, नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. या पट्ट्यामध्ये लातूरमध्ये देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. हिंगोली, नांदेड आणि परभणीमध्ये सुद्धा ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील इतर भाग छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीड आसपासचा परिसर या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होईल. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण काही काही ठिकाणी या परिसरामध्ये देखील पाऊस होण्याची शक्यता आहे.
आज पुणे विभागामध्ये देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे विभागातील मुख्यत्वे करून सोलापूर जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. कमी ठिकाणी जरी शक्यता असली तरी दुपारनंतर बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्याचबरोबर सोलापूर लगतचा जो काही भाग आहे या परिसरामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. जत, पंढरपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून दक्षिण भागामध्ये तसेच इकडं सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस या परिसरामध्ये देखील होऊ शकतो. सांगली, कोडोलीचा आसपासचा परिसर या भागांमध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. एकंदरीत मित्रांनो आपण स्क्रीनवर बघू शकता नागपूर, अमरावती विभागापासून तर इकडं नांदेड, हिंगोली, परभणी, इकडं सोलापूर, लातूर, धाराशिव तसेच इकडं कोल्हापूर, सांगली या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी आज वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. जोर जास्त राहील तो म्हणजे हिंगोलीमध्ये, तसं हिंगोली लगतचा नांदेडचा भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची आज शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर या परिसरामध्ये देखील वातावरणात आज बदल राहील. ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये मोकळं कोरडं फ्रेश वातावरण राहील. या ढगाळ वातावरणाच्या स्थितीमुळे तुरळक ठिकाणी येथे सुद्धा ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, परंतु बहुतांश ठिकाणी शक्यता कमी आहे. एकंदरीत आज नागपूर विभागामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागातील उत्तरी परिसरामध्ये तसेच अमरावती विभागातील उत्तरी परिसरामध्ये सर्वाधिक आज पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. वादळी पाऊस तसेच गारपीट होण्याची शक्यता आजही या परिसरामध्ये आहे. मागील 2 दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी या भागांमध्ये लागलेली आहे. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.